नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज आपल्याकडे ग्रामसेवक या ठिकाणी पेपर झाला होता. विद्यार्थी मित्रांनो, तर ग्रामसेवक या पदासाठी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा विद्यार्थी मित्रांनो, CPUचे मुख्य घटक पुढीलपैकी कोणते असतात? बघा CPUचे मुख्य घटक पुढीलपैकी कोणते मुख्य घटक असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कंट्रोल युनिट आणि ALU हे CPUचे या ठिकाणी मुख्य घटक असतात. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची बेरोजगारी असते? बघा ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची बेरोजगारी असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये म्हणजेच हंगामी बेरोजगारी प्रामुख्याने असते. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, धवल क्रांती जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? धवल क्रांतीचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, वर्गीस कुरियन यांना धवल क्रांती जनक असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? बघा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ खालीलपैकी किती वर्षांचा असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, यांचा कार्यकाळ हा 2.5 वर्षांचा यांचा प्रत्येकी हा कार्यकाळ असतो. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खोडवा ही पद्धत पुढीलपैकी कोणत्या पिकासंबंधीची पद्धत आहे? बघा खोडवा ही पद्धत पुढीलपैकी कोणत्या पिकासंबंधीची ही पद्धत आहे? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, खोडवा ही पद्धत ऊस या पिकासंबंधीची ती एक महत्त्वपूर्ण पद्धत आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, माहिती तंत्रज्ञान अधिनियमन सन 2008ची अंमलबजावणी पुढीलपैकी कोणत्या दिवसापासून करण्यात आली होती? बघा माहिती तंत्रज्ञान अधिनियमन सन 2008ची अंमलबजावणी पुढीलपैकी कोणत्या दिवसापासून करण्यात आली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 27 ऑक्टोबर सन 2009 या दिवसापासून माहिती तंत्रज्ञान अधिनियमन 2008च्या या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात आली होती. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, पंचायत राज व्यवस्थेमध्ये महिलांना एकूण किती टक्के आरक्षण आहे? पंचायत राज व्यवस्थेमध्ये महिलांना एकूण किती टक्के आरक्षण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंचायत राज व्यवस्थेमध्ये महिलांना एकूण 50% एवढं आरक्षण आहे.
बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, वनस्पती नायट्रोजन पुढीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये घेतात? वनस्पती नायट्रोजन पुढीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये घेतात? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, वनस्पती नायट्रोजन हे नायट्रेट या स्वरूपामध्ये ते प्रामुख्याने घेत असतात. प्रश्न क्रमांक 9वा बघा, केंद्र सरकारने नुकतीच पुढीलपैकी कोणती जलसंधारण मोहीम सुरू केली? केंद्र सरकारने नुकतीच पुढीलपैकी कोणती जलसंधारण या ठिकाणी मोहीम ही सुरू केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 10वा बघा, खरीप हंगामामधले मुख्य पीक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा खरीप हंगामामधले मुख्य पीक पुढीलपैकी कोणतं पीक आहे? बघा खरीप हंगामामध्ये बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, खरीप हंगामामध्ये सोयाबीन हे या ठिकाणी मुख्य पीक आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक विद्यार्थी मित्रांनो इंग्लिशचा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, Give the synonyms of the word. बघा या ठिकाणी वर्ड आहे बघा पॅरेंटल, या ठिकाणी वर्ड आहे, या ठिकाणी या शब्दाचा आपल्याला समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा होता. बघा पॅरेंटल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, रिलेटेड टू फादर, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 12 बघा, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? आंतरराष्ट्रीय बघा महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ हे वर्धा या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा इंग्लिशचा प्रश्न आहे. बघा काय विचारले, Write a word for person having the right qualification. बघा या ठिकाणी बघा काय विचारले, बघा राईट बघा person having the right qualification त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, Write the word for person having the right qualification त्यांना एलिजिबल असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी बघा इंग्लिशचाच प्रश्न आहे, Find out the living place of rabbit. बघा find out the living place of rabbit या ठिकाणी आपला रॅबिट्स या ठिकाणी लिव्हिंग प्लेस या ठिकाणी खालील पर्यायपैकी या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 15 बघा, राष्ट्रपतींना बडतर्फी करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतो? राष्ट्रपतींना बडतर्फी करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतो? बघा राष्ट्रपतीला बडतर्फ करण्याचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो तो संसदेला तो अधिकार असतो. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 16 बघा, आर्थिक आणीबाणी पुकारण्याचे अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? आर्थिक आणीबाणी पुकारण्याचे जे काही अधिकार असतात विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणाला असतात? बघा आर्थिक आणीबाणी जे बघा, पुकारण्याचे जे अधिकार असतात ते राष्ट्रपती यांना ते अधिकार असतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी पुढीलपैकी कोणती? मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी पुढीलपैकी कोणती ग्रंथी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. मानवी शरीरामधली सर्वात मोठी ग्रंथी म्हणजेच यकृत ग्रंथी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 18 बघा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये पुढीलपैकी कशाचा अभ्यास हा? बघा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या शास्त्राचा या ठिकाणी अभ्यास? बघा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? बघा, मायकॉलॉजी या शास्त्रामध्ये बुरशीचा प्रामुख्याने अभ्यास हा केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक 19 बघा, पुढीलपैकी कोणते पीक वर्षामध्ये तिन्ही हंगामामध्ये, बघा, पुढीलपैकी कोणते एक पीक आहे विद्यार्थी मित्रांनो वर्षामध्ये तिन्ही हंगामामध्ये घेतले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, सूर्यफूल हे पीक वर्षामध्ये तिन्ही हंगामामध्ये घेतले जाणारे ते पीक आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाकरिता चिखलणी ही प्रक्रिया निगडित आहे? बघा, खालीलपैकी कोणत्या एका पिकाकरिता बघा चिखलणी या ठिकाणी प्रक्रिया निगडित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, तर भात या पिकाशी ही संकल्पना निगडित आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, पुढीलपैकी कोणता वर्ण हा महाप्राण वर्ण आहे? बघा, पुढीलपैकी कोणता वर्ण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी महाप्राण वर्ण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, ह या ठिकाणी महाप्राण असलेला तो वर्ण आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी ओळखायचं होतं. बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचे होते. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, तू आणि मी या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनाम असलेला आपला योग्य पर्याय होईल. बघा, प्रश्न क्रमांक 23 बघा, उद्गार चिन्ह हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा निर्देश करते? बघा, उद्गार चिन्ह हे पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा या ठिकाणी निर्देश करते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, उद्गार चिन्ह हे प्रामुख्याने भावना या गोष्टीचा ते निर्देश करते. बघा, प्रश्न क्रमांक 24 बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी इंग्लिशचा प्रश्न आहे, Write the correct opposite meaning of the word. या ठिकाणी आपला या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, अँसेंट या ठिकाणी शब्द आहे, योग्य विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे अँसेंट. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील मॉडर्न या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो? बघा, जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, जिल्हा परिषद स्थायी समितीचा अध्यक्ष हा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 26 बघा, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन हे केरळ या राज्यामध्ये ते प्रामुख्याने होत असते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हलाहल या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा. हलाहल या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे हलाहल. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, विष या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोचमपड हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामधला तो? बघा पोचमपड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रकल्प आहे, तर तो प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे पोचमपड? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तर कर्नाटक या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा विद्यार्थी मित्रांनो, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला इतरेत्र द्वंद्व समास या ठिकाणी उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, यापैकी आपल्याला इतरेत्र द्वंद्व समास या ठिकाणी असलेला या ठिकाणी बघा पर्याय आपल्याला ओळखायचा होता. बघा आईबाप ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, आईबाप हा शब्द विद्यार्थी मित्रांनो इतरेत्र द्वंद्व समास यांचं ते उदाहरण आहे. बघा प्रश्न क्रमांक 30 बघा विद्यार्थी मित्रांनो, संप्रदान हे कारकार्थ पुढीलपैकी कोणत्या विभक्ती, संप्रदान हे कारकार्थ पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचं कारकार्थ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, संप्रदान हे कारकार्थ विद्यार्थी मित्रांनो चतुर्थी या विभक्तीचं ते कारकार्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.